हासेगाववाडी येथे शिवपार्वती विवाह सोहळा संपन्न. ausa तालुक्यातील हासेवाडी येथे गेल्या पंधरा वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेला अखंड harinam saptah यावर्षी साजरा केला जात आहे. हासेगाववाडी अखंड harinam saptah व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात आज शिवपुराण शिवकथेमध्ये शिवपार्वती विवाह सोहळा संपन्न झालाय. यावेळी ज्याप्रमाणे भगवान शंकर महादेव आणि पार्वतीचं लग्न झालं होतं, त्या पद्धतीने दोन मुलांना शिव पार्वतीचं पात्र साकारून महादेव पार्वतीचा पोशाख परिधान करून भक्तिमय वातावरणात हासेगाववाडी ग्रामस्थ भाविकांनी मंत्रमुग्ध मंगलाष्टके गात शिवपार्वती विवाह सोहळा साजरा केला. यावेळी सरपंच नंदू लवटे, उपसरपंच मुक्तेश्वर लवटे, व्यासपीठ प्रमुख उद्धव साठे, सप्ताह कार्यकारी मंडळ मधुकर साठे, माणिक जगताप, दत्ता जगताप, भागवत जाधव, दत्तू गायकवाड, बालाजी जगताप, बालाजी श्रीपती जगताप, संतोष रघुराम जगताप, मनोहर साठे, शेषेराव साठे, पवन साठे, रोहित जगताप, दत्ता सुरवसे, मारुती साठे, पांडुरंग जगताप, दत्तात्रय विश्वास जगताप, माणिक सुरवसे, जुद्दू बोबडे, लिंबराज साठे, गोविंद साठे, बालाजी साठे, रघुनाथ पवार, जीवन जगताप, पप्पू गायकवाड, देवा जोगदंड, विकास जोगदंड, सुभाष सरवदे, नागनाथ शेंडगे, सर्जेराव ठवरे यांच्यासह हासेगाववाडी गावातील ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
नमः पार्वती महादेव. हर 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 हर. कृष्ण हरी. मी भगवान महाराज शिंदे ममदापूरकर, मौजे हासेगाववाडी या गावामध्ये गेल्या सोळा वर्षापासून अविरतपणे असा harinam saptah चालू केलेला आहे आणि त्या सप्ताहानिमित्त या सप्ताहामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवण्यात येतात. ग्रंथराज ज्ञानेश्वरी आहे, श्रीमद भागवत आहे आणि या वर्षी प्रतिवर्षाप्रमाणे भगवान भोलेनाथाची अनुपम्य असे कथा महाराज या आपल्या हासेगाववाडीमध्ये हासेगाववाडीकरांच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या या कथेचे प्रवक्ते मी स्वतः भगवान महाराज शिंदे. आज कथेचा पाचवा दिवस आहे. भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह सोहळा आज संपन्न झाला. अतिशय मोठ्या हर्षोल्लासात मध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम चालत आहे ते असे आमचे परम आदरणीय haribhakt parayan उद्धवजी महाराज साठे हासेगाववाडीकर आणि त्यांचा संपूर्ण समुदाय म्हणजे जे काही संचालक असतील, जे संयोजक असतील, नेतृत्वाखाली मला इथं बोलवण्यात आलं ते आमचे परम आदरणीय haribhakt parayan उद्धवजी महाराज साठे आणि सकल ग्रामस्थ मंडळी यांच्या वतीनं आज हा पाचव्या दिवसाचा शिवपार्वती विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न करण्यात आला. या विवाहासाठी महाराज गावातील तरुण मंडळी, पुरुष, महिला या सगळ्यांचा सहभाग अतिशय आनंदोत्सवात साजरा करण्यात आला आणि असा हा सुंदर सोहळा आपणही सर्वांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा हे नम्र विनंती.
मेघा नारायण जोगदंड, राहणार हासेगाववाडी. अ, कालभैरवनाथ मंदिर हासेगाववाडीमध्ये आहे. अ, गेल्या सोळा वर्ष झालं अ, हरिनाम अखंड सप्ताह चालू आहे. अ, कधी शिवकथा चा- असते, कधी भागवत कथा असते. ह्या वर्षी शिवकथा लावलेली आहे. अ, आज शिव अ, महादेव पार्वतीचं लग्न होतं, त्यामध्ये माझा मुलगा आणि माझा भाचा यांनी प- महादेव पार्वतीचं पात्र केलं होतं. तरी मी त्यांना सजवलं होतं. तरी त्यांना एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत मी सजवलेलं आहे. अ, खूप छान दिसत होते आणि त्यांना बघण्यासाठी खूप गर्दी होती आणि ते खूप छान दिसत असल्यामुळे म्हणजे त्यांना महादेव पार्वती म्हणजे आरती, लग्न हे कार्यक्रम खूप छान झालेला आहे. अ, विवाह सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये हेकन बायकांनी अ, चार दिवस झालं फराळीचं तयार केलं होतं आणि फ- फराळीचं समधांना म्हणजे प्रसाद म्हणून वाटप केला आणि त्यानंतर अ, जेवण अ, म्हणजे अ, हे केलं.
Loknayak news.